आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपण प्रचार शुभारंभ केलाय आणि मुरगुडच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीलाच आदरणीय चंद्रकांत दादांच्या उपस्थितीमध्ये ज्या पद्धतीचा शुभारंभ केलाय त्याच पद्धतीनं गुलालाचा सुद्धा एक चांगला समारोप याच अंबाबाईच्या प्रांगणात करण्यासाठी आपण सगळ्यांनी जमण्याचा संकल्प सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आजच्या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं करूया. खरं तर या निवडणुकीच्या निमित्तानं एका बाजूला शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं आहे आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं पॅनल आहे आणि त्या पॅनलच्या माध्यमातून एका बाजूला प्रवीण दादा आणि दुसऱ्या बाजूला संजय दादा आणि त्यांच्या जोडीला आदरणीय संजय बाबा घाडगे साहेबांची सगळी सहकारी टीम, अशी एक अतिशय चांगल्या पद्धतीची टीम, एक पॅनेल आणि एक ताकदीचं शक्तीचं अशा पद्धतीचा आपणा सर्वांच्या विचाराचं पॅनल आपण सगळ्यांनी उभा केलेलं आहे. मुरगुड नगरी, मुरगुड नगरीचा विकास, मुरगुड नगरीच्या भविष्यकाळातल्या अपेक्षा या सगळ्या गोष्टींच्यासाठी अपेक्षित असणारं विकासाचं सगळं काम पूर्ण करण्याची जबाबदारी, केवळ जबाबदारीच नाही तर एक चांगल्या पद्धतीचं विकासाचं विजन घेऊन ही सगळी मंडळी आपल्यासमोर आली. राज्याचे गतिमान प्रगतशील अशा पद्धतीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि ज्यांच्या शुभ हस्ते आपण हे सगळ्या कामाची सुरुवात करतोय ते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मुरगुड नगरीच्या विकासाची सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं आणि शक्तीनं प्रयत्न करणार आहोत. या निवडणुकीमध्ये एका बाजूला आपण सगळेजण एकत्रित आलोय. या निवडणुकीमध्ये निवडणूक जिंकायचे हे जेवढं खरं आहे, पण निवडणूक जिंकल्यानंतर मुरगुडकरांना आपण काय देणार आहोत हे जर बघितलं तर निश्चितपणानं राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ज्या ज्या विकासाच्या सगळ्या कल्पना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा एका बाजूला मुख्यमंत्री आणि दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री हे अतिशय ताकदीनं शक्तीनं तुमच्या पाठीमागे आहेत. निश्चितपणानं अनेक वर्ष ज्या मुरगुडकरांची स्वप्न आहेत, खरं तर मगाशी आदरणीय संजय दादांनी सांगितलं की या ठिकाणी असणारं अंबाबाईचं मंदिर आणि त्या मंदिराकडे बघितल्यानंतर दादा चंद्रकांत दादा सुद्धा मला म्हणाले की मंदिर खूप छान बांधलंय. मला असं वाटतं की मंदिरा इतकंच मुरगुड सुद्धा छान झालं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून काम करूया. अनेक वर्षांपूर्वी दादा आपण थानात मी गारगोटीचा अनेक वर्षांपासून आम्ही बघतोय ते मुरगुड, त्या मुरगुडमध्ये आम्ही बघतोय लहानपणी आम्ही सुद्धा त्या दवाखान्यामध्ये कोणतरी आम्ही लहान असताना आमच्या आईबरोबर आमच्या घरातल्या जुन्या माणसांबरोबर यायचो. त्या दवाखान्यापासून त्या मुरगुडला आजपर्यंत ज्या पद्धतीच्या विकासाच्या स्वप्नांकडे घेऊन जायला पाहिजे होतं ते गेलं नाही. मला असं वाटतं की आमचं पॅनेल हे केवळ निवडणूक जिंकण्यासाठी नाही, निवडणूक जिंकल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये विकासाचा अजेंडा घेऊन निश्चितपणानं पूर्वीचं मुरगुड आणि आता नवीन आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं मुरगुड अशा पद्धतीचं काम करण्याचा संकल्प घेऊन आपण सगळेजण निघालोय. अनेक गोष्टी आणि अनेक गरजा मुरगुडच्या विकासाच्या आहेत. स्वर्गीय मंडलिक साहेबांनी त्या तत्कालीन काळामध्ये बांधलेला वाघापूरचा पूल असेल, पण तिकडून अजून सुद्धा येताना आम्हा सगळ्यांना होणाऱ्या अडचणी असतील. आज सुद्धा इकडच्या हद्दीत आणि तिकडच्या हद्दीत सुद्धा ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, नगरपालिका असून नगर परिषद असून ज्या पद्धतीच्या विकासाची सगळी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी ज्या गतीने आपण जायला पाहिजे ते सगळंच्या सगळं काम करण्यासाठी सुद्धा राज्याचं नेतृत्व आपल्या पाठीमागे आहे. आणि मग ज्यावेळेला राज्याचं नेतृत्व पाठीमागे असते त्यावेळेला एका बाजूला दुसऱ्या बाजूला विजन आणि तिसऱ्या बाजूला आपलीच टीम असली पाहिजे की ज्यांच्या माध्यमातून हे काम होईल. नेतृत्व करणारी माणसं सुद्धा जर आपली असतील तर विकासाची प्रक्रिया अजून चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि या सगळ्या गोष्टीसाठी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उभा करण्यात आलेल्या पॅनलमध्ये आपण सगळ्यांनी आदरणीय प्रवीणदादांच्या सौभाग्यवतींच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार उभा केलेत. त्यांच्या समवेत आपण दिलेले सगळेच्या सगळे 17 उमेदवार हे लोकाभिमुख आहेत, लोकांच्यातले आहेत, आपल्या सगळ्यांच्या विचाराने निवडलेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये यशस्वी होऊन विकासाचं विजन पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण निघालोय. त्या सगळ्याला आशीर्वाद देण्यासाठी आतापासून 2 तारखेपर्यंत कंबर कसून आपण सगळेजण कामाला लागूया आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय आपण सगळेजण निश्चितपणे पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पुढे जाऊया अशा पद्धतीची अपेक्षा.